काटवन खंडोबा रस्त्याच्या कामासाठी आमदार संग्राम जगताप यांनी स्थानिक नागरिकांसमवेत पाहणी केली. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, नागरिक मंचाचे अध्यक्ष सुहास मुळे, प्राध्यापक माणिकराव विधाते, संभाजी पवार, अनुप काळे, अशोक आगरकर, शहर अभियंता मनोज पारखे, इंजिनियर श्रीकांत निंबाळकर, नगर रचना विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. काटवन खंडोबा या रस्त्याचे काँक्रिटीकरण होणार असून या भागाच्या विकासाला त्यामुळे गती प्राप्त होईल. स्थानिक नागरिकांच्या जागेला देखील मोठ्या प्रमाणात भाव येईल. तरी शहर विकासासाठी स्थानिक नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन यावेळी आमदार जगताप यांनी केले. लवकरच स्थानिक नागरिकांच्या सहकार्यातून काटवन खंडोबा रस्त्याचे काम मार्गी लागणार असून त्यासाठी महापालिकेने देखील पाण्याची लाईन स्थलांतरित करून ठेकेदाराला काम सुरू करण्यासाठी मार्किंग करू द्यावे. तसेच एम एस सी बीने देखील डीपी आणि विद्युत खांब तातडीने स्थलांतरित करावेत अशा सूचना आमदार संग्राम जगताप यांनी प्रशासनाला दिल्या. स्थानिक नागरिकांच्या आणि तेथील प्रत्यक्ष अतिक्रमण केलेल्या पुढाऱ्यांच्या देखील एक दोन मीटर जमिनीच्या विरोधामुळे एवढे मोठे काम अडून पडले आहे. आता या रस्त्याचे काम मार्गी लागेल अशी आशा यावेळी नागरिक मंचाचे अध्यक्ष सुहास मुळे यांनी व्यक्त केली.
नमस्कार, मी सुहासभाई मुळे, जागरूक नागरिक मंचाचा अध्यक्ष. मित्रांनो, हा काटवन खंडोबा रस्ता म्हणजे नगर शहराचा सगळ्यात शॉर्टकट रेल्वे स्टेशनवर पोहोचणारा, अवघ्या तीन ते चार मिनिटात दिल्ली गेटवरून रेल्वे स्टेशनवर पोहोचणारा सगळ्यात महत्त्वाचा विकास आराखड्यातला साठ फूट रुंदीचा रस्ता. पण गेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षापासून या रस्त्याला खडीचा आणि डांबराचा नैवेद्य मिळालेला नाही. जे काही झालंय ते अतिशय डागडुजी वरवर होत होती, परंतु आमदार संग्रामभैय्याजगताप यांच्या प्रयत्नातून जवळजवळ साडेसात कोटी रुपये या रस्त्याला मंजूर झाले. त्यांनी माननीय अजित पवार साहेबांकडनं आणि त्यावेळेस मंत्रालयातून विभागीय आयुक्त नाशिक यांच्याकडे आम्ही स्वतः चकरा मारून आमच्या नजरेने पाहिलं की साडेसात कोटी रुपये मंजूर झाले. पण ते येऊन पडलेत आपल्या ट्रेझरीमध्ये गेल्या तीन वर्षापासून येऊन पडलेले आहेत. त्याचं व्याजच दोन कोटी रुपये झालं आहे, परंतु अजूनही त्या पैशाचा विनियोग होत नाही आहे. याला कारण की स्थानिक लोकांचं आणि स्थानिक पुढाऱ्यांचं याच्या याच्या पाठीमागचं असलेलं राजकारण, याला मीटर आणि दोन मीटर मागे पुढे सरकायचं का काय याच्यावरून असलेली रस्सीखेच. परंतु त्या लोकांना हे समजत नाही आहे की आपल्या दारातून जर का कॉन्क्रीटचा रस्ता गेला तर पाच रुपयाची आपली वस्तू पाचशे रुपयाची होणार आहे आणि आपण एक मीटर आणि दोन मीटरवर जर अडून बसलो तर आयुष्यभर हा रस्ता होणार नाही. परंतु याच्यासाठी आज माननीय संग्राम जगताप आमदार जे आहेत त्यांनी संपूर्ण मनपाचे प्रशासकीय कर्मचारी, मोजणी विभागाचे कर्मचारी, नगररचना विभागाचे कर्मचारी यांना बोलवून त्या ठिकाणच्या सगळ्या अडचणी जाणून घेतल्या आहेत आणि आता तरी हा रस्ता मार्गी लागेल कमीत कमी अशी असं वाटतंय. नगर शहरातला हा सगळ्यात महत्त्वाचा रस्ता आहे, सगळ्यात शॉर्टकट असा रस्ता आहे. तर हा रस्ता सर्व नागरिकांनी सहकार्याने होऊ द्यावा, त्याच्यामध्ये कुठलंही राजकारण आणि रस्सीखेच आणू नये अशी मी जागरूक नागरिक मंचातर्फे सर्वांना विनंती करतो.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.